उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी माजी नगरसेवक प्रविण_हरमकर यांच्या वतीने लहान मुलांचा आणि पालकांचा उत्साह वाढवण्याकरिता दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहात तान्हा पोळा संपन्न झाला. या पोळ्यात अनेक मुलांनी सुंदर बैलांची सजावट करून या स्पर्धेत सहभागी झालेत. या कार्यक्रमात स्पर्धकांच्या वेशभूषेचे परीक्षण करून मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले.
सर्वत्र तीन सप्टेंबरला मोठ्या उत्साहात तान्हा पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अशाच पोळा उत्सवाचे उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे पदाधिकारी माजी नगरसेवक प्रविण_हरमकर यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य तान्हा पोळा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. अंबागेटच्या आतील जुन्या amravatiच्या कित्येक वर्षांच्या परंपरेचे जतन करीत शिवसेनेचे प्रविण_हरमकर यांनी यंदाही भव्य तान्हा पोळा सजावट स्पर्धेचे आयोजन केले होते. आयोजित तान्हा पोळ्यामध्ये परिसरातील शेकडो बच्चे कंपनीने मातीच्या बैलाला सुंदर सजावट करून आपल्या पालकांसह हजर झाले. आयोजित कार्यक्रमात सुंदर सजावट बैलजोडी सुंदर बैलजोडीच्या माध्यमातून सुंदर संदेश देणाऱ्या बैलजोडीची निवड करून पारितोषिक देण्यात आले. यात प्रथम रोख बक्षीस एक हजार पाचशे एक रुपये, द्वितीय रोख बक्षीस एक हजार एक रुपये, तृतीय रोख बक्षीस सातशे एक रुपये रोख देण्यात येऊन सन्मान करण्यात आला. सोबतच स्पर्धेत भाग घेतलेल्या स्पर्धकांच्या वेशभूषेचे परीक्षण करून त्यांनाही प्रथम, द्वितीय, तृतीय पारितोषिक देण्यात येईल. प्रत्येक सहभागी स्पर्धकाला बक्षीस देण्यात आले. आयोजित तान्हा पोळा स्पर्धेत प्रेक्षकांमध्ये लकी ड्रॉ काढून प्रथम ड्रॉ सोन्याची नथ, दुसरा ड्रॉ पैठणी साडी तर तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्यांना ड्रॉ डिनर सेट देऊन सन्मानित करण्यात आले. मुलांसोबत महिलांच्याही सुप्त गुणांना वाव देण्यासाठी अनेक गेम शोचे आयोजन करण्यात आले असून त्यातही हमखास बक्षीस मिळण्याची संधी या कार्यक्रमात उपलब्ध करून देण्यात आली आहे.
आयोजन ही amravati शहरात, जुन्या amravati शहरामध्ये येत्या दोनशे तीनशे वर्षापासून सुरू आहे. हा तान्हा पोळा हा खरकाळीपुरा दगडीपूळ दगडीपूळ या इथे भरत होता. पण येत्या आठ दहा वर्षापासून हा तान्हा पोळा आपण इथे सुरू केला आहे आणि आता तो पारंपरिक पद्धतीनेच आपण तो तान्हा पोळा करत असतो. त्यामध्ये काही नवीन इव्हेंट आपण तयार केले, जसा महिलांसाठी काही बक्षीस असो, महिलांचे काही गेम असो, अशा अनेक मुलांचे जे स्पर्धा असतात, म्हणजे मुलांचे जे वेशभूषा असतात. त्यानंतर ज्या ज्या मुलांची आई जी बिचारी राब राब त्या मुलांसाठी राबते का त्याचं ते कोणतं कधी सुंदर डेकोरेशन वगैरे करतात, त्यांच्या माध्यमातून त्यांना कुठेतरी वाव मिळाली पाहिजे म्हणून त्यांचा एक ड्रॉ असतो महिलांसाठी. त्यामध्ये आपण तीन प्रकारचे मोठे हे ठेवत असतो. आपण सगळ्या पद्धतीनं अशा म्हणजे छोट्या छोट्या एक दोन तिथे एक मंजुषा म्हणून एक गेम असतो, तो गेम पण तिथे घेतल्या जाते. अशा प्रकारे आपण पारंपरिक पद्धतीने पोळा हा तान्हा पोळा साजरा केला जातो.
कशा पद्धतीचे बक्षीस राहणार आहेत मुलांसाठी?
मुलांसाठी आपण फार म्हणजे मुलांच्या मुलांना जो इथे स्पर्धक आला, प्रत्येक मुलाला आपण बक्षीस तर असतेच, म्हणजे त्याला शिक्षणाच्या उपयोगी असलेला एखादं बक्षीस, त्याला खेळणं म्हणून एखादं बक्षीस आणि एखादं त्याच्या अजून दोन बक्षीस असे खेळण्यासारखे असतात, एखादं बक्षीस त्याच्या शाळेचे उपयोगी असलं पाहिजे. अशा तीन वस्तू प्रत्येक मुलाला आपण देतोच देतो. आणि त्यांना चॉकलेट्स वगैरे ह्या सगळ्या बाबी असतात. त्यानंतर आपण ज्या मुलांना जे मुलं फर्स्ट थर्ड सेकंड आणि थर्ड यांच्या आपण प्राईस फार कमी ठेवतो. म्हणजे कसं आहे ते मुलांसाठी शोभनीय नसते. पंधराशे एक, हजार एक आणि सातशे एक असे आपण तीन प्राईस ठेवतो. पण मोठ्या लोकांसाठी आपण थोड्या मोठ्या प्रमाणे आपण प्राईस ठेवतो चांगल्या पद्धतीने, म्हणजे सोन्याची नथ असो, पैठणी साडी असो, ते अनेक मोठे प्राईस ठेवतो. पण लहान मुलांसाठी ते शो अशोभनीय असते म्हणून त्या पद्धतीनं आपण त्या हिशोबाने त्यांच्या पद्धतीने आपण ते बक्षीस ठेवल्या जाते. पण इथे येणारा तो दोनशे मुलं असले तरी त्यांना प्रत्येक स्पर्धकाला प्रत्येक स्पर्धकाला आपण बक्षीस दिल्याशिवाय जाऊ देत नाही.